संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेसाठी तीन लाखांहून अधिक वारकरी हे एकादशीच्या पूर्वसंध्येलाच त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये दाखल झाले होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढावा बैठक घेतल्याने अधिकारी मात्र चांगले सतर्क झाले. संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेसाठी रविवार तसंच सोमवार या दोन दिवसामध्ये अंदाजे अडीच लाखांहून अधिक वारकरी भाविकांनी त्र्यंबक नगरीत हजेरी लावली होती. पाचशेहून अधिक दिंड्याही दाखल झाल्या होत्या. एकादशी निमित्ताने अधिक भाविक वाढण्याची संख्याही वर्तवली जात होती. तर यावर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑनलाईन आढावा बैठक घेतल्याने अधिकारी वर्ग मात्र सतर्क झालाय. कडक उन्हाची पर्वा न करता दिंड्या त्र्यंबक नगरीमध्ये दाखल झाल्या. फेब्रुवारीमध्ये यात्रा आल्याने थंडी नसून उन्हाचा तडाखा जाणवतोय, तर महिला वारकरी भाविकांची संख्याही लक्षणीय पाहायला मिळते. देहू, आळंदी, पैठण, पंढरपूर, मुक्ताईनगर या संत क्षेत्रांवरच्या दिंड्याही त्र्यंबक नगरीत दाखल झाल्या. त्याचबरोबर ठाणे ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या आदिवासी पट्ट्यातून वारकरी भाविक त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी तसेच संत निवृत्तीनाथ महाराजांच्या सोहळ्यासाठी त्र्यंबक नगरीत दाखल झाले. त्र्यंबकेश्वर नगरपालिका, श्री संत निवृत्तीनाथ मंदिर देवस्थान, पोलीस यंत्रणा, उपजिल्हा रुग्णालय, आरोग्य सेवा, महसूल विभाग, पंचायत समिती यांच्यात समन्वय साधला जातोय. नियोजन कक्ष देखील कार्यरत झालाय, तर उपजिल्हा रुग्णालयाने आपली सेवा अधिक वाढवली आहे. तहसील कार्यालयामध्ये या निमित्ताने पुन्हा बैठकही घेण्यात आली होती. संत निवृत्तीनाथ मंदिर संस्थानला यावर्षीपासून यात्रा नियोजन निधी मिळणार असून पहिल्या वर्षी पंचवीस लाख रुपये निधी शासनाकडून मिळेल असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. दिंड्यांचे फड त्र्यंबकेश्वरच्या पंचक्रोशीत दाखल झाले असून यात्रा जास्त आणि क्षेत्र कमी असल्याने दिंड्यांना जादा दराने जागा तीन दिवसांच्या मुक्कामासाठी घ्यावी लागते. त्यामुळे त्र्यंबकला पुन्हा हद्द वाढवणं गरजेचं आहे. शासन आणि पालिकेचं दुर्लक्ष असल्याने ज्या मोकळ्या जागा होत्या त्या चुकीच्या पद्धतीने वापरल्या गेल्या असल्याने नगरीत रिकामी जागा नसल्याने वारकरी संप्रदायाचं मोठं रिंगण होऊ शकत नसल्यानेही संप्रदायाकडून खंत व्यक्त करण्यात आली आहे. संत निवृत्तीनाथ मंदिरामध्ये दिंड्या आल्यानंतर मंडपापासून त्यांना दर्शन घेता येत होतं, तर दिंडी मंदिर समोर कीर्तन करून वारकरी रांग लावत होते. दर्शनबारी भरून मोठी रांग निर्माण झाली होती. कुशावर्त तीर्थावर भाविकांनी स्नान करून संत निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी, संत निवृत्तीनाथ मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी तसेच उपजिल्हा रुग्णालय डॉक्टर हे देखील लक्ष घालून होते. एकादशीच्या दिवशी पहाटे महापूजा, दुपारी रथ पालखी सोहळ्याचंही आयोजन करण्यात आले. संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान, गजानन महाराज संस्थान, त्र्यंबकेश्वर नगरपालिका, त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं दिंड्यांचं स्वागत करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.